नमस्कार. धडगाव तोरणमाळ रस्त्यावर गोरंबा घाटात महिंद्रा मॅक्स दरीत कोसळून चक्काचूर. केलापाणी ते गोरंबा घाटात महिंद्रा मॅक्सचा भीषण अपघात, 4 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तोरणमाळ रस्त्यावरील गोरंबा घाटात अवघड वळणावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने महिंद्रा कंपनीची मॅक्स पिकअप गाडी खोल दरीत कोसळल्याने पती पत्नीसह 4 जण मृत्युमुखी पडले आहेत, तर 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुमारे 700 ते 800 मीटर खोल दरीत पिकअप गाडी कोसळली असून या अपघातात वाहनाचा चक्काचूर झाला आहे. केलापाणी, तालुका धडगाव येथील चौधरी कुटुंबियांनी दिनांक 15 फेब्रुवारी गुरुवारी अक्कलकुवा येथून महिंद्रा कंपनीची MH 20 6797 pickup वाहन खरेदी केल्यानंतर आपल्या नातेवाईकांसह केलापाणी येथे जात असताना दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास गोरंबा केलापाणी दरम्यान असलेल्या गोरंबा घाटात एका अवघड वळणावर चालक सुनील दारासिंग चौधरी याचे वाहनावरील नियंत्रण सुटले व त्यामुळे वाहन बेकाबू होऊन खोल दरीत कोसळले. हा अपघात एवढा भीषण होता की पिकअप गाडी खाली कोसळल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गाडी खाली कोसळताच ती चक्काचूर झाली आहे. गाडी खाली कोसळत असताना त्यातील प्रवासी गाडीतून बाहेर कोसळल्याने त्यांना डोक्याला, छातीला गंभीर मार लागल्याने मोठ्या प्रमाणात दुखापती झाल्या आहेत. या अपघातात कांतीलाल जेठ्या वसावे, राहणार वाडीबार मुलगी, तालुका अक्कलकुवा, सावलीबाई दारासिंग चौधरी, दारासिंग कुंवरसिंग चौधरी व धीरसिंग पुण्या पाडवी, सर्व राहणार केलापाणी, 4 मयत झाले आहेत. तर वाहन चालक सुनील दारासिंग चौधरी, गोविंद हुपसिंग वळवी या दोघांना डोक्याला व छातीला मोठ्या प्रमाणात मार लागल्याने ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर म्हसावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे, पोलीस कर्मचारी दादाभाई साबळे, राकेश पावरा, उमेश पावरा, कलीम रावताडे, मोहन सावडे, महिला कर्मचारी वर्षा पानपाटील यांनी ग्रामस्थांच्या मदतीने मदत कार्यास सुरुवात केली. बांबूची जोडी करून मयताचे पार्थिव व जखमींना केलापाणी येथे आणल्यानंतर रुग्णवाहिकेद्वारे त्यांना म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अतिशय खोल दरी असल्याने खाली दरीतून वरती रस्त्यापर्यंत मृतदेह व जखमींना आणताना पोलीस कर्मचाऱ्यांसह गावकऱ्यांना मोठे परिश्रम करावे लागले. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर जखमींना केलापाणी येथे आणण्यात आले. अतिशय हृदयद्रावक घटना. गेल्या 5 वर्षापासून रस्त्याच्या निर्माणाचे कार्य सुरू आहे, त्यामुळे वारंवार असे अपघात या ठिकाणी घडत असतात, म्हणून हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. अपघाताची माहिती मिळताच नंदुरबार जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार घटनास्थळी दाखल झाले. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, नंदुरबार.